पोरीकडे जायचंय, बरेच दिवस झाले लेकराला भेटून नाही आलो. आता मंदिरात जातो, थोडं दर्शन घेतो. महादेवाचं मंदिर आहे. पावली चालती पंढरीची वाट, दुःखी संसाराची सोडून या गाठ. पावली चालती पंढरीची वाट, दुःखी संसाराची सोडून गाठ.
लय ऊन पडलं, एक तर दमून आलोय. ही कुठं गेली गाड्या? अय बायको, इकडी पाणी आण जरा प्यायला. स्वयंपाक झाला का?
हम्म.
हा
आले का?
हा स्वयंपाक झाला का?
हा, स्वयंपाक झालाय, थोडंसं राहिले फक्त.
हा
तेवढं झालं का देते तुम्हाला मग जेवायला.
बरं बरं. काय चालू होतं?
काय नाही, काम आवरत होते जरा, तिकडे आतमध्ये कुकर लावला आणि ते हे करत बसले होते.
हा
कुठे चालले तुम्ही?
मला जायचं आता, ते पाणी लावलंय ते उसाला. हा नाही नाही, ते काय आलं ल- अरे
उसाला उसाला कशाला लगेच पाणी लावलं? ते ट्रॅक्टरवाला येणार होता, ते हे करायचे त्याच्यामुळे थांबले होते. पा- पाणी नव्हतं लावायचं, तुम्हाला सांगितलं होतं ना मी सकाळी.
अगं त्या ट्रॅक्टरवाल्या संग बोलणं झालं माझं. तो म्हणे जरा वेळ गर्दी म्हणे, म्हणजे त्याच्याकडे जरा दुसरीकडे काम चालू आहे तो म्हणे, मग नंतर करतो म्हणे.
हम्म.
तेव्हा म्हटलं मग अरे
नंतर म्हणजे तरी परत आजच होणार आहे का कधी? म्हणजे आजच करणार आहे ना पण तो.
हा करू दोन तीन दिवसांनी. तो म्हणे लय अं, हे ऊन पडत आहे आपलं, मग ऊन पडत आहे म्हटलं.
हम्म.
मग त्याला म्हटलं की मी पाणी भरून घेतो, मग नंतर तुला फोन करतो म्हटलं, ते वापशीवर आल्यावर जरा. तो म्हणे चालन म्हणे मग.
चालेल मग. कोण कोण आहे तिथं? एकटेच एक काम करताय का तुम्ही?
हा मी एकटाच आहे. ते तिकडे त्या बागाला पाणी लावायचे ते तिकडे
बाया येणार होत्या खुरपायला, आले नाहीत का अजून? आज येणार होत्या, माझं सकाळीच बोलणं झालं होतं, मी सांगितलं होतं ना त्यांना.
काय मला नाही दिसलं राव, मी तिकडून आलो.
नाही पण मी फोन केलता ना, ते हिच्या आईला केला होता, ती जाणार होती.
हा का?
हा, ती मोहिनीची आई नाही का?
मग जाऊन येतो मी. हे खोऱ्याचा दांडा तुटला होता, मी हे त्या गायकवाड बाबाकडून खोरं आणलं तिकडून.
मग त्या बायका येतील तिथं, तिथं कोणी आहे का नाही? कारण बायका येणार आहे तिथं. मग मगाशीच मी तिथं, तिचा मला फोन आला होता.
मग एक काम कर ना, मी तिकडं जातो, मग तू जेवण आणि एक पाण्याची बॉटल भरून तिकडं आपल्या मोठ्या आंब्याखाली तिकडं.
मग तुम्ही जेवायला नाही घरी येणार, डायरेक्ट डबा घेऊन येणार?
हा डायरेक्ट डबा घेऊन ये मग. हा
चालेल, ठीक आहे, तसं करते मग. मला पण यावं लागणार आता त्या बायकांसाठी तिथं.
हा डोक्याला बिक्याला काही बांध, उन्हा तानाचं बरं का.
हा, बांधते ना, झालंय माझं एक थोडं पंधरा वीस मिनिटं झालं का मग घेऊन येते लगेच.
आणि ए- अ, एक खुरप, एक खुरप आहे ना, खुरपं बिरपं घेऊन ये जरा तिकडं.
हा हा ना, मीच काढून ठेवलं होतं.
हा घेऊन ये मग तिकडं, पाहू काय करायचं काय नाही.
चालेल, जा मग.
हा, डोक्याला बांधायला काहीतरी आण.
हा, आणते.
जाऊ का मग मी?
हा.
पाणी आण बरं का ध्यान करून.
हा, आणते आणते.
राजा ललकारी आसी रे. शाळेला उसाला पाणी लावलं काय कोणी या ना? अरे पाणी पाटाचं येत असेल इकडं, त्याच्यामुळे लावलं या ना. चला गड्या, आता आहे ना पाहून येऊ त्याच्या घरून. पाणी तर लावेल आहे, पण आता घरी पाहिजे हो का वावरात आहे का कुठे काय माहिती. आता घरी जाऊन पाहतो कुठे गेला काय.
वहिनी आले सख्या बी नाही वहिनी. ओ वहिनी,
हा.
अ, सका कुठे गेला?
अहो ते तिकडे ह्याच्यात गेलेले आहेत, अं, शेतात गेले होते. काम चालू आहे ना शेताचं.
शेत? अ, मला तर म्हणे तो अं, आपल्याला बा बाहेर जायचंय म्हणे.
हम्म.
मी म्हणलं मग लवकर येतो मी.
हा नाही ते काम चालू आहे ना, जरा आले होते मगाशी डबा घ्यायला. हा, स्वयंपाक झाला का नाही बघत होते.
असं आहे का? हा.
मग मला म्हणले का चल डबा घेऊन डायरेक्ट ये तिकडं. म्हणलं ठीक आहे चालेल. ते बायका पण येणार आहेत ना.
अहो काय ते मग मला म्हणे गाय घ्यायची म्हणे आम्हाला, तू लवकर ये म्हणे. म्हणलं मी लवकर येतो म्हणलं, मला काय नाही.
हा गाय घ्यायची आहे पण ते आता आम्हाला काय माहिती होतं तुम्ही आत्ताच येताल म्हणून.
हा. अहो अहो तो मला भेटला ना कालच, ते म्हणे भाऊसाहेब तेवढी गाय पाहून दे राव म्हणे, मला घरी आहे ना दूध खायला बी नाही आणि चहाला बी नाही म्हणे.
तुमचं त्यांचं बोलणं झालं का पण? मग लय हाल होते आमचे, दूधच भेटत नाही इथं पण नाहीये. नुसतं नुसतं किती.
त्याला म्हणलो गायला भारी म्हणलं, तू फक्त ब- येऊन जाय म्हणलं, पाय व्यवहार करू म्हणलं आपण. ते म्हणे चालन म्हणे. तो तर कुठं निघून गेला काय माहित.
नाही नाही निघले नाही ते, इथं शेतात काम चालू आहे ना त्याच्यामुळे गेलते. मीच त्यांना पाठवलं, म्हणलं बायका पण येणार होत्या खुरपायला.
हा.
हा मग त्यांना म्हणलं तुम्ही थांबा, मी डबा झाला का येते का, डबा बिबा भरून ठेवला, निघलेच होते. पण अजून थोडं एक ते बा बाई येणार आहे, तिला घेऊन जायचंय.
हा.
बाकीचे गेल्या सगळ्या वाटतं तिथं.
आपण आता आता गायवाला वाट पाहत असन, तो म्हणशील ये- येऊ राहिले येऊ राहिले, तो गाईजवळ बसला असन कवर लोक बी.
नाही मग मी तिकडे गेले ना मग तुम्ही त्यांना घेऊन जा पाहिजे तर, मी थांबल तिथं लक्ष द्यायला.
आ काय थांबन आता, मी इथं आलो तुमच्या घरी, इथं तो सका नाही काय नाही, आता कोणाला तिकडं वावरात यावं लागेल मला तुमच्याकडं.
हा तिकडे गेलेले आहेत. मी काय करते, मी जाते, त्या बायका थांबल्यात ना तर मी तिथं थांबते, मग तुम्ही त्यांना घेऊन जा.
माझ्या वावरात पाणी चालू आहे, मी त्याच्या गाई त्याला गाय घ्यायची म्हणून आलो त्याच्याकडे, आता मा मोकार पाणी गेलं तिकडे खाली.
जाऊन द्या जाऊन द्या, आता ते त्यांना घेऊन जा ना तुम्ही लगेच, मग मी जाते.
चला मग मी तेवढं आहे ना त्याला.
काय पाणी बिणी चहा?
नाही काहीच नका आता, माय लय ऊन पडलं, लवकर जावं लागेल तिकडे.
बरं ठीक आहे चालेल जा, मी पण येते लगेच, माझा डबा भरून झालेलाच आहे.
चालन ठीक आहे, मी मी नाही नाही ते थांबतो ना त्याजवळ, त्याला भेटून.
आले पाच दहा मिनिटात, तिथं थांबा पण लगेच जाऊ नका. हा तिथं थांबा, मी येते डबा घेऊन, त्याशिवाय घेऊन जाऊ नका बरं का.
चालन चालन ठीक आहे. नाही नाही जात नाही जात नाही.
अरे बाळा बबडे,
हा ना ना कसं काय आलं गेलं अचानक?
अरे बाई असं झालं, फार दिवसात चाललं होतं तुझ्याकडे येईन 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 येईन, पण काय झालं कामाधंद्यानं काय मला टाईमच मिळाला. आता कसं आहे, नाही नाही फोन करायचा होता, पण काय झालं फोन पाण्यात पडला आणि त्याचा डिस्प्ले गेला आणि त्याच्यामुळं मग कुठं तो नीट होतो आणि डेअरीचा पगारही नाही झाला, नवीन घेणार होतो आणि त्याच्यामुळं काय झालं तुला फोन करता नाही आला.
हा अचानक फोन बिन करायचा ना मला. अरे हम्म.
पण म्हणलं चला सकाळपासून निघालोय, ही गाडी धरतोय ती गाडी धरतो, गाड्याही लागत नाही.
नाही ना गाड्या नाही लागत आमच्या गावात, लवकर गाड्याच भेटत नाही.
हा आता कसं आहे, मे महिना आहे, शाळेला सुट्ट्या लागलेली आहे, शिक्षक लोक पोरं सोरं गाड्याला भरपूर गर्दी आहे. आणि कसं आहे म्हाताऱ्या माणसाला कोण येईल उठीत, बाबा आमची जागा आहे ना, बाबा आमची जागा आहे. इथून तिथून गाडीत उभा राहून आलो.
का बरं, म्हातारा माणूस आहे, बसायचं ना म्हणजे.
नाही नाही, पण जागाच देईनात ना बाई. बरं आता तुझ्यासारख्या पुरी मला म्हणता येईल का बाई तू उठन मग मला बसू दे. मग आता कसं आहे, लेकरं असतेत ना.
हम्म, मग काय.
मग मी म्हटलं ठीक आहे ठीक आहे. मग आलो तुझ्या त्या गावात उतरलो त्या स्टँडला.
हम्म, तिथून कसे आले, रिक्षा भेटली?
त्या स्टँडला ती वाकडी बाबळ आहे ना, तिथं ते एस टी थांबते तिथं, तिथं माणूस नाही.
हम्म. तिथं लवकर रिक्षा पण लागत नाही, गाडी तर नसतीच, रिक्षा सुद्धा लागत नाही.
हा
तिथून लय लांब पाय पायी यावं लागतं, जवळपास दोन तीन किलोमीटर.
हा,
तिथून मग रिक्षा धरावं लागते.
अहो कशाचं दोन तीन किलोमीटर, चांगलं तीन साडेतीन किलोमीटर आहे बाई ते. आणि सगळ्या रस्त्यानं कुठं मोटार चालू नाही, रस्त्यात पाणी नाही, आणि इतकं हे झालं लय ऊन.
पाणी देऊ का तुम्हाला?
हा मला पाणी आण बाळा, पाणी आण पाणी आण. फार ऊन झालंय. पाहुणे कुठे आहेत?
पाहुणे ते शेतीत गेलेले आहेत ना, तिकडे चालले होते मी आता डबा घेऊन.
शेतात गेले? बरं बरं, काय चालू आहे का मी शेतात?
काय नाही, उसाला पाणी लावलं होतं.
असं का?
हम्म, धरा.
अरे बाळा पाणी थंड आहे. हा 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 विहिरीचं पाणी वाटतं तुमच्या.
हा, गार आहे. हम्म, माठात टाकलं होतं सकाळीच. घरी सगळे बरे आहेत?
हो तुझी मम्मी बरी आहे, दादा बरा आहे, ती छकुली पण बरी आहे.
घेऊन यायचं ना तिला सोबत.
अरे असं झालं बाळा, मी इकडं शेवगावला आलो होतो एका पाहुण्याकडं, आणि मग असं जवळ आलो ना, म्हणून म्हटलं ताईकडे जावं, म्हणून मी घाई घाई तुझ्याकडे निघालो मग.
हा, बरं झालं आले. किती दिवस झाले तुम्हाला बघितलं नव्हतं.
हां हा फार दिवसाचं चाललं होतं, येईन येईन बाईकडे जायचं आहे बाईकडे जायचं आहे बाईकडे जायचं आहे. पण मला काय म्हणायचं, शेती बीती चांगली आहे.
सगळं चांगलं चालू आहे, काय नाही.
हां पण बाळा तुझी तब्येत लय खराब झाली रे.
हा, मग आता काम घरी कोण नसतं ना, दोघंच असतो.
हां हां
मग मला ते इकडचं बघून घरचं बघून तिकडं शेतात जावं लागतं, मग दिवसभर तिथं काम करायचं म्हणून.
असं ना.
जाऊन ना आता, चाललंय चाललंय.
आता कसं आहे, मी तुला म्हणत होतो तुला सर्व्हिसवाला मुलगा बघतो, पण आता तू ऐकले नाही माझं. तुला वा तुला शेतकरी मुलगा हवा लागत होता ना.
नाही, चांगलं आहे ना, घर घरादाराचं काय नाही. हम्म, हाय मग शेती उलट तुम्हाला तर खुश व्हायला पाहिजे का मी शेतकरी निवड केली म्हणून.
अरे वा छान. नाही नाही,
मग काम तर काय का कुठं करायचंच आहे, म्हणून मी म्हणलं जाऊन दे, एवढं काय नसतं, आपल्या शेतात काम आहे ते कसं हळूहळू बसत उठत करतो आम्ही.
हा तुमच्याकडे चार दोन गडी राहतात, बाया राहतात इतर कामाला.
हा, मग काय. मी थोडी काम करते, हा फक्त त्यांच्याकडे कसं लक्ष द्यायला लागतं ना मला.
हां
आणि बाई माणूस इथं कोण नाहीये, मग मलाच जावं लागतं असं होतं.
हां हां
मग बाकीच्या बायका आल्या का त्याच्यामुळे मग ते थोडंफार करते, ते जातेत मग निघून, मग मी असते तिथं दिवसभर.
हां जावयाची तब्येत बरी आहे ना?
हा, बरी आहे, सगळे बरे आहेत.
हां
मी तेच म्हणलं होतं त्यांना पण, म्हणलं जाऊ आपण एक दोन दिवसासाठी तिकडे जायचंय म्हणलं मला भेटायला.
हां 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 बर.
तर ते मला बोलत होते जाऊ म्हणे, एवढं हे झालं ना का जाऊ मग तिकडं.
हां आणि मग बाळा यायचं ना तुम्ही दोघांना.
हा, हे आमचं हे काय गाय घ्यायची आहे, व्यवहार चालला होता जरा, त्याच्यामुळे आमच्या दुधाचे लय हाल होतात, दूधच नाही भेटत.
हां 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 तुझी मम्मी म्हणली होती धोंड्याच्या महिन्याला लेखी जावायला घेऊन यावं लागत म्हणे.
हा, येतो ना मग आम्ही दोघं.
मग तुलाही कपडे करतील, पाहुण्याला कपडे करावं लागतील.
हम्म, कपड्याचं काय नाही एवढं.
प पाहुण्याला करावं लागतील ना, हा, आमरस खायचा, पोळ्या खायच्या.
हा त्यांचं कर, माझं काय नाही.
तुझ्या मम्मीचं लय चालत आहे, लेकीला माझे घेऊन नाही आले, जावायला घेऊन नाही आले. आता म्हणलं नाही नाही नाही, आता तुम्हाला ते बी आमंत्रण आहे धोंड्याचं.
मग राहा आता आले तर सोबतच जाऊ आपण. हम्म.
तुम्ही दोघं बी नवरा बायको आहे ना, जोडीनं आपल्या गावी या.
नाही आम्ही येणारच आहे मग आता एवढे दोन दिवस थांबा मग आता आलेच आहेत तर एवढ्या दिवसात सोबतच जाऊ ना आपण मग.
अरे बाळा, थांबलो असतो मी दोन तीन दिवस, पण माझं ते पेन्शिलीचं करावं लागेल ना, मला त्या ऑफिसला जायचं आहे.
अरे हा
हां हा
ते करावंच लागेल नाही तर परत ते डेट गेली तर मग काही उपयोग नाही त्याचा.
हा, आता कसं आहे, सर्व्हिस संपली, मग आता ते पेन्शिलीच्या उलाढाल करावं लागतील ना, ते कागदप कागदपत्र पोच करावं लागेल कलेक्टर ऑफिसला.
हम्म. घरीच हा जा मग काय नाही आता जेवण बिवण जेवण तर करून जातात.
हा हा, जेवण करू ना, पाहुणे उस्तवर थांबतो मी, थोड्या गप्पा छप्पा मारतो.
हा हे काय मी त्यांना डबा घेऊन चालले होते आता मग तिकडं जाऊ आणि मग तिकडून तुम्ही घरी आणते मी त्यांना स्वयंपाक बिपाक करते काहीतरी जरा चांगलं मग खाऊन पिऊन जा नंतर.
हा हा,
खंडेराया झाली माझी दैना दैना रे, तिच्या विना जीव माझा रायना, तिच्या विना जीव माझा रायना.
अरे सख्या काय करू राहिला?
अरे काय नाही भाऊ यार, हे लय गवत झालं ना याच्या भुसात, म्हटलं हे बाऱ्या पुढचं आहे ना जरा तासून घ्यावं म्हटलं.
हा पाणी चालू आहे काय तो?
हा पाणी चालू आहे, इकडे चावलेलं आहे.
अरे यार,
काय म्हणतो बोल.
अरे तू आम्हाला सांगितलं नव्हतं का त्या गाईच्या बाहेर तू म्हणे आपल्याला गाय पाय.
हा आता भाऊ तुला खरं सांगू का, ऊसाला पाणी भरणं महत्वाचं आहे.
हम्म.
एक दोन दिवसांनी जाऊ आपण ती गाय पाहायला.
अरे मग कशाला सांगितलं मला? ते व्यापारी तोंडात नाही आणणार का माया?
त्याला सांग ना एक दोन दिवस थांब ना म्हणा.
अरे काय सांग ना.
मग आता कसं करायचं,
अरे पण तू म्हणायचं नाही ना मला, मग तेव्हाच म्हणायचं चार पाच दिवस थांबवा, तू विचारू नको.
जाऊ दे आता एक दोन दिवसांनी जाऊ पाहू. त्याला म्हणून पाय रिक्वेस्ट कर म्हणा, फिक्स घेणार आहे म्हणा आम्ही.
तो मला चांगलं तोंडावर पडला, आता त्याला म्हणायचं का दोन चार दिवस थांब.
म्हणणार राव मित्रासाठी आता काय माणसं आहे राव, मग तेवढं जमत नाही का तुला?
अरे काय म्हणणार, असे मित्र राहते का? म्हणजे माणसाला फसून द्यायचं आणि मग म्हणायचं का दोन चार दिवस थांब.
नाही नाही सांग त्याला दोन तीन दिवसांनी घेऊ जाऊ आपण. त्याला म्हणा वाटलं तर हजार बाराशे रुपये जादा देऊ.
चालेल मग मी त्याला विचारतो, त्याला देऊ सर मलाच देना, मी त्याला आहे ना मायकून पैसे देऊन टाकीतो, दोन चार दिवस थांबायला लावतो.
हा मग एक काम कर, त्याला इसार देऊन टाक आणि मग जाऊ आपण आणायला.
हा चालेल, मी आहे सर देऊन टाकीतो त्याला आणि त्याला दोन चार दिवस थांबायला लावतो.
हा तसं काहीतरी से हा इसार दिला म्हटलं घ्यायची तर आपण पैसे देऊ राहिलो त्याला.
पण नक्की घेशील का? नक्की घे मग, नाही तर होईन ना लोच्या आणखीन माया बोकाची पडन ते.
हा चालन चालन.
चालेल येऊ का मग?
हा
पाणी चांगलं चालू आहे राव, पाटाचं पाणी काय का तुला?
हा ना ते तिकडून भरीत आलो इकडं, म्हटलं ये इकडचं जरा तास आहोत गवत आता जरा.
हा मग आम्ही काय उद्या परवा येणारच आहे.
का वय नाही?
हा या ना, झालं का तुमचं बोलणं त्यांच्यासोबत? बसा.
हा झालं. हे कोण पाहुणे?
नमस्कार
ते वडील आहेत माझे.
हो राम राम राम.
नमस्कार नमस्कार.
तुमचे वडील आहे का?
हा,
हे कोण आहेत दादा?
ते त्यांचे मित्र आहेत. ते सांगितलं ना तुम्हाला गाय घ्यायची होती, आता व्यवहार चालला होता, त्यासाठी
हा हा हा.
तिकडे वावरात गेलतो मी, त्यांच्याकडे गेलतो, तर ते म्हणे मला दोन तीन दिवस लागेल म्हणे पाणी भरायला या ऊसाला.
बोलायला आले होते ते.
अरे म्हणलं मग ते दोन तीन दिवस लागेल तर मग मला काय म्हणायला लावलं म्हणलं मग. तर तो मग त्याला फोन केला मी कोणाला, व्यापाऱ्याला. तो म्हणे मग चार पाच दिवस मला गावाला जायचं. म्हणलं बरं झालं ना, चार पाच दिवस याचे चार पाच दिवसात पाणी भरणं होईल, त्याचं बी होईन काम.
हम्म.
गाय मांडीवर आहे का?
बसा.
हा दूध देते तीन महिन्याची गाभणी, चार पाच लिटर दूध आहे तिला घरच्या पुरतं.
हा हा. बर. कसं आहे बाजार तुमच्याकडे?
बाजार मामा आता टाईटच आहे सध्या.
हा हा
आता हे दुधाला भाव वाढेले, तीस पस्तीस रुपये लिटर चालतं दूध.
हां.
त्याच्यामुळं मग गायाला बी भाव असा साठ पासष्ट चालू आहे.
बरं बरं बरं.
हा
मग चांगलं आहे.
बरं ऐका, तुम्ही गप्पा मारा, मी जरा त्यांना डबा पण देऊन येते आणि मग त्यांना सांगते तुम्ही आलेत म्हणून, घेऊन येईन त्यांना तसं.
हां. बरं बरं, लवकर ये बाळा, डोक्यावर काहीतरी ऊन लई आहे बरं का.
हा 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 नाही घेतलंय सगळं सामान तिकडे एक ना चक्कर मारून येते.
हा हा हा, उन्हाचं काहीतरी डोक्यावर घ्या बाळा.
तुमच्याकडे कसं काय पाणी?
आमच्याकडे काय आहे पाणी, आम्हाला ते टाक्याचे पाणी.
हा हा
आमच्याकडे काही शेती वगैरे काही नाही ना?
नाही अरे आमच्याकडे शेतीचंच आहे सगळं.
नाही नाही. आता ही मुलगी शेतकऱ्याला दिली ना, तिची आवड होती का मला शेतकरी नवरा पाहिजे.
हा हा हा
आता मी तिच्यासाठी नोकरीचं स्थळ शोधत होतो, पण पोरगी ऐका ना, पोरीची आई ऐका ना, ती तिनं मला अशी माहिती समज काढली का शेतकरी हा सगळ्यात मोठा माणूस आहे म्हणे, बरं का.
नाही आहे ना, बरोबर.
कारण हा भारत देश आहे ना म्हणे, हा शेतीप्रधान देश आहे, तर मला शेतकरीच नवरा करायचा. आता तिचं शिक्षण भरपूर झालं होतं, पण आता तिची इच्छा पुढं मलाही जाता येईना,
नाही चांगलं झालं ना. नाही नाही ते आता तिची इच्छा असेल व शेतकरी नवरा भेटला तर चांगलं होईल बुवा.
तशी सुखात येते.
हा हा
पण मग आता थोडी फडफड होतीच ना,
नाही मग आता कसं आहे आता.
लोड आहे ना.
हा आणि शेती बी चांगली असेल त्यांना, आणि मग काय अडचण नाही.
शे शेती चांगली आहे ना, पंधरा सोळा एकर शेती आहे, बागायती आहे, चांगलं आहे तिथं.
नाही मग तुम्ही काय सिटीतले माणसं, त्याच्यामुळे.
हा, आता आमच्याकडे कसं आहे, सडकाशिवाय दुसरं काही पाहायला मिळत नाही, बिल्डिंग आणि सडका.
अहो तुम्ही असं झाडाखाली बसत नसेल तिथं.
तिथं काय यायचे झाडं.
बाई काय ऊन आहे, लयच ऊन आहे.
हो
होय, येडेत का हो तुम्ही? जरा घाबरले ना मी.
काय आलं एवढी घाबरती का मग तू?
असं काय मग असं अचानक आले मी, एक तर तुम्हाला दिसत नाही किती वेळ तिकडून शोधत शोधत आले मी.
काय पोरगी आहे काय नाही म्हणे, घाबरले ना मी. चाल शेतकरी शेतकरी आहे ना तू, आणि घाबरले
मग असं नाही करत असत का शेतकरी? मग शेतकरीचं काय झालं, घाबीती नाही वाटत का शेतकऱ्यांना?
मग शेतकरी काय आला घाबरते का तरी?
शेतकरी घाबरत आहे का?
म्हणे घाबरले मी. चाल सावलीला,
चालेल,
डोक्याला काही बांधलं नाही काही नाही, आली तशीच.
ते विसरले मी, घेतलं होतं पण ते आबा आले त्यांच्या नादात विसरले.
आबा आलेत का?
हा, ते गावाकडे आले होते कुठंतरी.
मग डबा काय आला आणायचा? मग घरी जे जेवण केले असते ना, काय डबा घेऊन आली मग?
आता मी म्हणलं मला काय माहिती तुम्ही घरी येताना लगेच. मी म्हणलं जे जेवते तिथं संध्याकाळी मग जेवू लगेच.
चाल मग घरी जाऊ. हा, मग काय
ते बाया खुरपायला येणार होत्या, आल्या का?
मोटर बंद करतो जरा.
जाऊ मग घरी. बाया खुरपायला आलेले आहेत, ते चा चालू आहे तिकडे खुरपायचं काम.
आलेलं आहे ना? आणि तुमचं झालं का ते पाणी बंद केलं का नाही?
बंद करतो ना, हे इकडे भरायचं राहिलं होतं तेव्हा काढलं होतं, इकडचं बंद करतो, मोटर बंद करतो आणि मग जाऊ मग घरी. आबा आलेले आहेत घरी, जेवण करू मग.
चालेल मग तसं करा मग. ते आले, मी त्यांना तेच म्हणलं जेवण करून जा, चहा पाणी काही केलं नाही त्यांनी, पाणी दिलं त्यांना, म्हणलं ते एकटेच आहेत, लय वेळ झाला उन्हातान्हात काम करतात.
मग आलो मी. हम्म, हम्म. चहा पाणी करायचं ना, काही पद्धत बिद्धत राहू देत जाई ना.
पद्धत आहे मला, पण ते बोलले का आता नंतरच येऊ, ते आले नंतर पाहुणे आले का मग बसता येईल म्हणले, म्हणून मी बसवलं. आणि भाऊजी आलते ना, मग भाऊजींसोबत गप्पा मारत बसलेत ते.
हम्म. हा का, बरं मग दरे खोरं, मी मोटर बंद करून येतो.
हम्म हा उगाच डबा भरला मी.
हा मी आलो लगेच. हा लगेच आलो.
लवकर या, थांबू का जाऊ पुढं मी? दोन दोन ठेवलेत माझ्या भरोशावर.
तू गेले नाही घरी?
नाही आता हे दोन दोन घेऊन जाऊ का मी?
जायचं ना मग, काय आहे, चला आता
काय हे बी जड हे बी जड, एक तर तुम्ही सांगितलं मागाशी घेऊन ये.
चल घरी,
चला.
व्यवहार आहे ना चांगले पाहिजे मामा.
हा व्यवहारामुळे माणसाची ओळख पोचते ना, माणसं
हा सगळीकडे ओळख.
चलता पटापट.
कसे आहे काय आहे.
हा तेच ना मग.
हा
हम्म आले.
चला येऊ का मग मामा मी?
बर बर बर.
हा जातो, कसं आहे माय मागे काम आहे थोडं.
हा
चालले, जेवण करून गेले असते.
हा जातो आता. नाही काहीच नका आता, लय टाइम झाला.
थांब ना.
नाही सर सकाळचं येईल, ऊन पडलं, जातो मी आता.
बरोबर.
अहो जावई लय उन्हाचे आले.
हा तिकडे ते उसाला पाणी लावलं होतं, तिकडे गेलो होतो.
हा
तुम्ही लय दिवसातून चक्कर मारला आमच्याकडे.
त्याचं असं झालं, एका पाहुण्याकडे आलो होतो
हा हा माहित ना तू.
आणि मग तुमची मामी काय म्हणे का मग जावाईकडे जाऊन या आणि लिकीकडे जाऊन या म्हणे.
हा मग मामीला घेऊन यायचं आता.
तर अहो पण मी पाहुण्याकडे आलो होतो, पाहुण्याकडे आलो आणि मग आता जवळ होतं, मग तिला म्हणलं मी तिथं जवळ जाणार आहे, तर मग उभर उभर एक चक्कर मारून येतो म्हणलं.
हा हा हम्म. मग
पण मग आता ते म्हणे नुसता चक्करच नका मारू म्हणे, धोंड्याचा माही नाही म्हणे, लेखी जावायला आपल्याला घेऊन यावं लागेल, तर तुम्ही जोडी नाही ना ते यायचं आहे बरं का शेवगावला.
हा मग हम्म. हम्म. बरं आई, आपल्या आपल्याला धोंड्याचं आमंत्रण सांगायला आले,
मग त्यांना म्हणलं थांबा आपण सोबतच जाऊ. हा धोंड्याचं आमंत्रण सांगायला आले, पण त्यांना म्हटलं राहा मग दोन चार दिवस.
जावं लाग जावं लागेल मग आपल्याला.
हम्म जाऊ ना मग, पण त्यांना राहायला सांगा ना, एवढ्या दिवसातून आले त्यांना म्हणलं.
मग ते राहतील ना, ते राहतील ना दोन तीन दिवस राहतील. कोंबडं बिमडं कापू आज संध्याकाळी मस्त की.
म्हणते मी त्यांना तर ते ऐकायला नाही.
नाही नाही
कसं आहे लई काम आहे बरं का, असंच आलो होतो मी.
हम्म.
आता तुम्ही धोंड्याला तर येणारच आहे ना, तर मग हे करू आपण.
हम्म. नाही नाही एक काम करा, आजच्या दिवस थांबा.
हां असं म्हणता का?
हा आजच्या दिवस थांबा, एखादं कोंबडं बिमडं कापू तुम्हाला मस्तपैकी भारी, जरा बे टाकू संध्याकाळी, चांगलं नियोजन करू जेवणाचं, आणि मग उद्या सकाळी मी तुम्हाला बसून देतो गाडीने.
हां
कशाला बसून देतो, एक दिवसाने आपण जाऊ ना सोबतच, दोन
बर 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 बर
हा मग त्या हा तसं तसं काहीतरी करू
दिवसांनी काय होणार आहे, थांबा आता एवढ्या दिवसाने आले तर
मग
मग,
मग.
संगत जाऊ, मग संगत जाऊ.
हा दोनच
आज संगत जाऊ.
हा बा आता लेकरू म्हणतोय संगत जायचं तर मग
दिवस
हा संगत
संगत जाऊ मग.
ना संग
जाऊ मग.
हा मग कसं तिकडचे लोक म्हणतील लेकी जावाले आणायलाच गेले ते बा, आहे की
जाऊ आपण.
हा
नाही?
हा मग काय आता ऐका, आता जेवण
चालेल चालेल चालेल.
चालेल मग.
करा, ते बी जेवले नाही, मी डबा घेऊन गेले होते
हो चालेल चालेल
हा चालेल.
पण ते बोलले घरी जाऊनच जेवतो.
चालेल चालेल.
मग आता जेवण करा, मी वाढते तवर. हा चला हातपाय तोंड धुवा, हातपाय तोंड धुवा ना जरा फ्रेश व्हा,
हा बाई ताटं कर मग. हा हा.
त्यांना हातपाय तोंड धुवायला पाणी पाणी दे ना.
हे आत ठेवायचं तो. हा देते चला.
हा.